Hello children, how are you? How are you today? I am good, I am well. What about you? Hello kids, welcome to Savita Phawade Academy. मुलांनो, आज आहे मराठीचा तास आणि आपण शिकणार आहोत ग्रामर विभागामध्ये म्हणजेच व्याकरण विभागामध्ये वाक्प्रचार. वाक्प्रचार म्हणजे काय की एका छोटासा अर्थ असतो त्याचा वाक्यात उपयोग करायचा आहे. तर चला कशा पद्धतीने ते वेळ न घालवता आपण बघूयात. वाक्यात उपयोग करा. तर पहा तुम्ही, आडोसा घेणे, छोटासा शब्द असतो त्याच्यामध्ये मोठा अर्थ दडलेला असतो. आडोसा घेणे म्हणजे काय? लपण्यासाठी योग्य जागा घेणे. जेव्हा पाऊस पडतो आडोस्याला कुठेतरी थांबूयात असं आजी बोलायची, म्हणजेच कुठेतरी सुरक्षित जागा बघूयात जिथे आपल्याला पाऊस लागणार नाही, हो की नाही? किंवा मग जेव्हा तुम्ही लपाछपी हा खेळ खेळता त्यावेळेस लपण्यासाठी जागा शोधता ना. आता इथे आपला विषय काय आहे? वाक्यात उपयोग करा. आडोसा घेणे हा झाला वाक्प्रचार, त्याचा अर्थ झाला लपण्यासाठी योग्य जागा घेणे. पण आता ज्यावेळेस आपण वाक्यात उपयोग करा हा आपला विषय आहे, तर वाक्यात उपयोग करताना नक्की आपण वाक्प्रचार लिहिणार की त्याचा अर्थ लिहिणार? तर नेहमी वाक्प्रचार लिहा आणि त्याचा वाक्यात उपयोग करा. त्यावेळेस वाक्प्रचार असतो तो त्या वाक्यामध्ये लिहायचा. ज्यावेळेस आपण उदाहरण देतो वाक्प्रचारचा अर्थ लिहायचा आणि त्याचा वाक्यात उपयोग करा, म्हणजे ते जे वाक्य आपण लिहिणार आहे त्या वाक्यामध्ये वाक्प्रचार आला पाहिजे, नाही अर्थ नको आहे. ओके, काय आलं पाहिजे? वाक्प्रचार. तर चला बघूयात. आडोसा घेणे हा आहे वाक्प्रचार, त्याचा अर्थ आहे लपण्यासाठी योग्य जागा घेणे. आता वाक्यात उपयोग कसा केलेला आहे पहा. रामने आईच्या मारापासून वाचण्यासाठी दरवाजाचा आडोसा घेतला. आला का नाही आडोसा घेणे? तो हा जो वाक्प्रचार आहे तो थोडासा फिरवून लिहिला जातो, जे की आपण वाक्य लिहितो त्याच्यामध्ये, पण वाक्प्रचारच लिहायचा, अर्थ लिहायचा नाही ज्यावेळेस आपण वाक्यात उपयोग करतो. तर चला, तुम्हाला समजलं असेल की वाक्प्रचारचा अर्थ कसा लिहायचा आणि वाक्यात उपयोग कसा करायचा.
पुढे बघूयात. स्वागत करणे, अवभगत करणे. आता इथे वाक्यात उपयोग करताना आपण स्वागत करणे हा वाक्प्रचार आपल्या वाक्यामध्ये आला पाहिजे. मी घरी आलेल्या पाहुण्यांचे स्वागत केले आहे ना, स्वागत केले, आवभगत केले लिहिलेलं नाही, फक्त वाक्प्रचार आहे त्याचा अर्थ लिहायचा, पण वाक्यात उपयोग करताना वाक्प्रचारच लिहायचा, खूप महत्त्वाचा आहे. मुलं इथे गोंधळतात, कन्फ्युजन होतं आणि चुका करतात आणि मग पूर्ण मार्क भेटत नाही. तर चला पुढे बघूयात. चौकशी करणे म्हणजे अर्थ काय? चौकशी करणे म्हणजे विचारपूस करणे. वाक्यात उपयोग करताना चौकशी करणे वाक्प्रचार आला पाहिजे. रामने आजारी आजीची चौकशी केली आहे ना, चौकशी करणे असं जे असं लिहायचं नाही. आपला वाक्य जसं आहे त्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी आपल्याला आपला वाक्प्रचार थोडासा फिरवून लिहायचा आहे. चौकशी शब्द आला, करण्याच्या ऐवजी केली, कारण रामने आजारी आजीची, कुणाची, आजीची चौकशी केली म्हणून केली आलंय. पुढे बघूयात. संस्कार करणे याचा अर्थ काय? हा आहे वाक्प्रचार संस्कार करणे, त्याचा अर्थ आहे चांगले वर्तन घडविणे. आता वाक्यात उपयोग करायचा आहे त्यावेळेस आपण संस्कार करणे हा वाक्प्रचार आपल्या स्टेटमेंटमध्ये, आपल्या सेंटेन्समध्ये, आपल्या वाक्यामध्ये आला पाहिजे. आई वडील मुलावर चांगले संस्कार करत असतात, हो की नाही? जो मुख्य शब्द असतो वाक्प्रचारचा तो आला पाहिजे आपल्या वाक्यामध्ये उपयोग करताना. पुढे 5 नंबरचा आहे वाक्प्रचार आदर करणे, त्याचा अर्थ आहे सन्मान देणे. आता वाक्यात उपयोग करूयात वाक्प्रचारचा. तर आदर करणे, आदर हा शब्द आला पाहिजे. मोठ्यांचा नेहमी आदर करावा, आला ना आदर. पुढे बघूयात 6 नंबर, हुलकावणी देणे याचा अर्थ आहे चकवणे, म्हणजे दिसेनासे होणे, एखाद्याला न दिसणे. ओके, जसं की चोर करतात किंवा छोटी मुलं देखील लपून बसतात कुठेतरी. तर आता बघूयात वाक्यात उपयोग. खेळताना मुले हुलकावणी देत असतात. हुलकावणी वाक्प्रचार आलेला आहे, हुलकावणी ना की चकवणे. पुढे 7वा वाक्प्रचार आहे गर्क असणे. गर्क म्हणजे मग्न, एखाद्या गोष्टीत मग्न किंवा तल्लीन, जसं की वाचताना, वाचताना तर नाही होणार तुम्ही, गेम खेळताना होतं ना मग्न गेममध्ये, कार्टून बघताना, मोठाले अभ्यास करताना किंवा कोणी कामामध्ये मग्न होतं, हो की नाही? तर चला, गर्क असण्याचा अर्थ आहे मग्न असणे. वाक्यात उपयोग करूयात गर्क असणे या वाक्प्रचारचा. राजीव नेहमी खेळण्यात गर्क असतो. राजीव, आता इथे जी नावं आहेत तुम्ही तुमच्या पद्धतीने छोटंसं वाक्य बनवू शकता ज्याचा तुम्ही वाक्यात उपयोग करू शकता. राजीव नेहमी खेळण्यात गर्क असतो.
सीमा पिझ्झा खाण्यात गर्क होती. जसं काही नाम असेल, एकवचन अनेकवचन असेल, स्त्रीलिंग पुल्लिंग असेल, तसं आपलं वाक्य बदललेलं असेल. आठवा वाक्प्रचार आहे भंडावून सोडणे. त्याचा अर्थ आहे त्रासून सोडणे. आता वाक्यात उपयोग करताना वाक्प्रचार घ्यायचा. मुलांनी वेगवेगळे प्रश्न विचारून आईबाबांना भंडावून सोडले. भंडावून, मुले आहेत खूप म्हणून सोडले, हो ना. तर मुलांनो, मला आशा आहे की तुम्हाला आजचा व्हिडिओ खूप खूप उपयोगी पडणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही हे जे वाक्यात उपयोग करा आपण घेतलेले आहेत, 8 वाक्प्रचार आपण इथे घेतलेले आहेत. तर तुम्ही हे 8 वाक्प्रचार 3 वेळा लिहायचे आहेत आणि सकाळी शाळेत जाण्यापूर्वी आणि संध्याकाळी बेडवरती जाण्यापूर्वी, झोपण्यापूर्वी एकदा लिहायचे आहेत. Thank you मुलांनो.